सुरू असणार आहेत, ज्यामध्ये भगवान बिरसा मुंडा यांचं एकशे पन्नासावं जयंती वर्ष आपण साजरा करतोय. त्याचबरोबर महाराणी अबक्काजी यांचं सुद्धा जयंती वर्ष आपण पाचशेवं जयंती वर्ष आपण साजरा करतोय. यशवंतराव केळकर जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्याचे शिल्पकार असं ज्यांना म्हटलं जातं, त्यांचं सुद्धा हे जन्मशताब्दी वर्ष आपण साजरा करतोय. त्याचबरोबर आणीबाणी, आपल्याला माहिती आहे की देशातल्या इतिहासातला सर्वात काळं पान ज्याला म्हणता येऊ शकेल अशा आणीबाणीला आता पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं आणीबाणीमध्ये विद्यार्थी परिषदेचे जे काही पूर्व कार्यकर्ते त्यावेळी काही महिने तुरुंगामध्ये होते, त्यांनी अतोनात हालअपेष्टा त्यावेळी सहन केल्या, अशा पूर्व कार्यकर्त्यांचा सत्कार करणे, मिसा कायद्याच्या अंतर्गत जे बंदी त्यावेळी झाले होते तर त्या बंदींचा सत्कार करणे आणि एका अर्थाने हे जे इतिहासातला जो जे काळं पान म्हणता येईल तर हे कशा पद्धतीने त्यावेळी हालअपेष्टा कार्यकर्त्यांनी नागरिकांनी सहन केल्या या याची माहिती देण्यासाठी एक अभियान विद्यार्थी परिषद चालवणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आता कॅम्पसेसमध्ये ज्या पद्धतीचं एक वैचारिकरित्या भिन्नता आपल्याला बघायला मिळते, परवाच पुण्यामध्ये दोन अशा घटना घडल्या की ज्याच्यामध्ये आपल्याला म्हणता येऊ शकेल की आयसरसारख्या कॅम्पसमध्ये आपण जर बघितलं असेल तर पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवत एका विद्यार्थ्याने कॉन्व्होकेशनमध्ये त्याच्या डिग्री जी आहे ती घेतलेली आहे. म्हणजे एका अर्थानं कुठंतरी वैचारिकरित्या जे आहेत विद्यार्थ्यांना भ्रमित करण्याचं काम हे कॅम्पसेसवरती सुरू आहे. आपण जर बघितलं असेल तर पुण्यातच जी सिम्बायोसिस लॉ स्कूलला शिकणारी शर्मिष्ठा नावाची विद्यार्थिनी आहे तिला सुद्धा एका अर्थानं बेकायदेशीररित्या ही अटक करण्यात आलेली आहे. जे लोक freedom of speech, freedom of एक्सप्रेशनचा दावा करून काहीतरी मुद्दाम खोटं थोतांड रचण्याचा प्रयत्न करत असतात असे लोक आता कुठेही दिसत नाही. आपण जर बघितलं तर ज्यावेळी सिंहगडमधली ती विद्यार्थिनी होती त्या विद्यार्थिनीच्या समर्थनामध्ये जिने पाकिस्तानच्या प्रो पाकिस्तान फेसबुकवरती लिहिलं होतं त्या विद्यार्थिनीच्या समर्थनात हे लोक सगळे लगेच आले, परंतु शर्मिष्ठाच्या विषयात जर आपण बघितलं असेल कोणी आलेलं नाही. त्यामुळं एका अर्थानं एकाच प्रकारची आयडिओलॉजी कॅम्पसेसवरती वाढवण्यासाठी अशा अशा पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत. तर यावरती सुद्धा विद्यार्थी परिषदेने चिंता व्यक्त केलेली आहे. देशभरामध्ये कोचिंग संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची जी लुटमार सुरू आहे, म्हणजे लाखो रुपये घेऊन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कुठेतरी भ्रमित करायचं, त्यांचं कॉलेज आणि क्लास यांचं टायअप करायचं आणि टायअपच्या माध्यमातून बेकायदेशीर टायअप म्हणता येईल, कारण की आत्ता आपण जर बघितलं तर महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती जी आहे ती कमी होत चाललेली आहे आणि या कोचिंग क्लासचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्यामुळे या कोचिंग क्लासचं नियंत्रण करण्यासाठी काही नियम किंवा काही नीती ही केंद्र शासनाने आणली पाहिजे असं आपण या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर युनिव्हर्सिटीजमध्ये आता जे कुलगुरूंची नियुक्ती केली जाते, कुलपती ज्याला आपण महाराष्ट्राच्या बाहेर म्हणतो, तर त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात होतोय तर त्याच्यावर सुद्धा विद्यार्थी परिषदेने चिंता व्यक्त केलेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर अनेक राज्यांमध्ये कुलगुरू जे पद पद आहेत ते आता पूर्णपणे प्रभारी आहेत आणि याच्यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप दिवसेंदिवस वाढतोय, त्यामुळे विद्यार्थी परिषदेने यावर चिंता व्यक्त केलेली आहे. त्यानंतर जर आपण बघितलं असेल तर भारताची मी आता ज्या जे दोन तीन उदाहरणं सांगितले पुण्यातली, तर आंतरिक सुरक्षा जी आहे, अंतर्गत सुरक्षा जी आहे, तर त्याच्यासाठी समाजामध्ये सजगता आणण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी समाजभान जे आहे तर ते हरवत चाललेलं आहे की काय असा सुद्धा प्रश्न पडतोय. त्यामुळं आंतरिक सुरक्षा जी आहे तर ती जर अबाध अबाधित ठेवायची असेल तर सरकारसोबत, सरकार तर वेगवेगळ्या पॉलिसी तयार करतच आहे, पण समाजामध्ये सुद्धा जागरूकता आणण्याची आवश्यकता आहे. ऑपरेशन सिंदूर जे आत्ता भारतीय सैन्याने केलं त्याचं ए बी व्ही पीने खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर सोबतच कदाचित थोडा वृत्तपत्रांमध्ये ही बातमी कमी आली असेल, पण ऑपरेशन कगारच्या माध्यमातून नक्षलवाद्यांच्या विरोधामध्ये भारत सरकार जे ऑपरेशन्स करतायत ते खरंच अभिनंदनीय आहे. भारताच्या गृहमंत्र्यांनी जे सांगितलेलं आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत हा देश नक्षलवाद मुक्त असेल, तर हे खूप मोठं स्टेटमेंट आहे, खूप मोठं एका अर्थानं एक प्रॉमिस देशातल्या जनतेला हे केलेलं आहे. आणि